या.
छोटे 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 साहेब आहेत की. बसा.
परत जुनी पारंपरिक परत यायला लागली.
होय, बऱ्याच जणांच्या डोक्यात बहुतेक ती कल्पना आली.
कल्पना आली.
तुमचं पण कसलं भारी केलंय बाहेर. मी आले आले म्हटलं खेळ कसले भारी, यांच्यातनंच न्यायला पाहिजे होतं खेळ.
लय
बघा की. मस्त केलंय खरं. हो, होय होय. दहा वाजता.
वारी दाखवायचा प्रयत्न केलाय.
हा, आता मला प्रश्न विचारायचा.
हा.
काही विचार.
हा, विचारा. तुमचं नाव सांगा ताई.
माझं नाव सौ रुचा अमर जवादे.
तुम्हाला ही थीम का करावीशी वाटली?
हे वारी ही आपली ऐतिहासिक परंपरा आहे. आपल्या ह्याचा विषय पण होता की ऐतिहासिक परंपरा, त्यानुसार आम्हाला सुचलं की आपण वारी दाखवूया. तो विठ्ठल जो केला आम्ही तो पुट्ट्यापासून, कार्डबोर्ड पासून केलेला आहे. नंतर आमचा गणपती बाप्पा पण शाडूच्या मातीचा आहे, इको फ्रेंडली. आणि मग हे थीम त्यानुसार डेकोरेशन केलं.
तुम्हाला हे करायला कोणी कोणी मदत केली?
पूर्ण घरातल्यांनी पाठिंबा दिलाय, सगळ्यांची मेहनत आहे ह्याच्या मागं.
सगळे सगळे जुन्यातलेच आहेत.
हो. त्याशिवाय काय आता नाही.
नाही कळायला पाहिजे ना, छोट्या मुलांना, आताच्या पिढीला माहित नाही.
हो. माहित नाहीये.
ती तरी टिकायला.
आवडलं सगळं?
झोपलेलंच नव्हतं.
झोपायचं नाही सर तोपर्यंत.
खेळायचं संध्याकाळी.
होय, ह्यावेळी कोण नावच काढलेलं नाही खेळायचं.
संध्याकाळी खेळताय का नाही?
होय होय, संध्याकाळी इथं इथं खेळतो आम्ही सगळे.
होय होय, खेळतोय.
ते पण आता हळूहळू बंद होत चाललंय.
होय, नाही तर काय.
म्हणजे आमच्या तिकडे जास्त, म्हणजे आज वंसा ना.
हा.
आमच्या मम्मीची माझ्या मावशीच्या गंगा.
बस, एवढं खाली नाही जायचं.
तुमचं नाव सांगा.
अ, फक्त एक नाव सांगायचं.
तुमचं नाव.
हां, कोमल सिद्धांत जाधव.
थीम काय हो?
थीम आम्ही हरतालिकेच्या पूजेची कथा माहिती आहे आपल्या सगळ्यांना. पार्वती आणि तिची सखीने शिवपूजा केलेली, ती थीम आम्ही दाखवलेली आहे.
ह्याला कोणी कोणी मदत केली?
घरचे सगळे, मम्मी, आमच्या सासूबाई, सिद्धांना लाईटिंगची सगळी मदत, आमच्या दिदी आहेत, माझ्या नणंद मोठी, त्यांनी साडीचं ड्रेपिंग वगैरे केलेलं आहे मला. आणि सगळ्या आमच्या मम्मीच्या बागेतल्या वस्तू आहेत.
पिंडीला वस्त्रमाळ घातलं ते कुंकूच घातले, व्हाईटच घालतात ना पिंडीला वस्त्रमाळ घातलेलं.
हो का? हां हां ते डेकोरेशनसाठी मी लावली, ते खाली वस्त्र घातलेले मागं ठेवलेले.
हां हां हां.
पिंडी स्वतःच बनवली का रेंट?
हो हो, भांड्याला रंग हे रांगोळीनं पेंट करून केलेले.
हं, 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 हं.
नमस्कार, मी विक्रमसिंह विलासराव घाडगे, संस्थापक आई फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. काल पर्यवेक्षण झालेल्या गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी आपण विशेष आमंत्रित केलेले महाराष्ट्रातील अ, सुप्रसिद्ध रील स्टार अ, यांचं मी विशेष आभार मानतो. त्यांनी या स्पर्धेच्या पर्यवेक्षणामध्ये भाग घेऊन एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण केली, त्याबद्दल या सर्व रील स्टारचे मी प्रथमतः आभार मानतो. त्याचबरोबर ही स्पर्धा आयोजित करणाऱ्या आई फाउंडेशनच्या सर्व सन्माननीय सदस्य यांनी स्पर्धेची तयारी करत असताना जेवढे कष्ट केले व ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी जे प्रामाणिक प्रयत्न केले त्याबद्दल ती स्पर्धा एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी जी मेहनत घेतली त्याबद्दल आई फाउंडेशनच्या सर्व सन्माननीय सदस्यांचे मी या वतीनं फाउंडेशनचा अध्यक्ष या नात्यानं मी विशेष आभार मानतो. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या इस्लामपूर शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील नगर असू दे, राजेबागेश्वर परिसर असू दे, नवीन भैनाका परिसर असू दे, त्याचबरोबर एकता कॉलनी, गजानन महाराज कॉलनी व महादेवनगर परिसर असू दे, या परि परिसरातील सर्व मर्दानी या स्पर्धेमध्ये महिलांनी या स्पर्धेमध्ये चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतलं प्रतिसाद दिला, स्पर्धेमध्ये भाग घेऊन ही स्पर्धा एका वेगळ्या उंचीवर नेली, त्याबद्दल मी या परिसरातील सर्व परिसरातील सर्व महिला भगिनी, माता भगिनी यांचे या वत फाउंडेशनच्या वतीनं अध्यक्ष या नात्याने विशेष आभार मानतो.
नमस्कार. आपल्या आई फाउंडेशनच्या इस्लामपूर शहरातील संस्थांनी आज जो गौरी गणपतीच्या सजावटीचा जो स्पर्धेचा जो कार्यक्रम घेतलेला, त्या कार्यक्रमासाठी आम्हाला त्यांनी बोलवलं.
इस्लामपुरात आम्हाला आज माझं पंचेचाळीस चालू आहे, एवढ्या वर्षात कधीही बघायला मिळालं नाही अशा नवनवीन कल्पना, नवनवीन ज्या ज्या घरात जाईल पर्यवेक्षणासाठी तिथं आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळालं आज पहिल्यांदा. तर मंडळाचे कार्यकर्ते म्हणा किंवा आपल्या सगळ्यांनी, महिला वर्ग सगळ्यांनी अतिशय उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने आमचं पाहुणचार सगळ्या घरात गेल्यानंतर आमचा जो सत्कार सोहळा एकदम छान झाला. त्या सर्व मंडळाचे सह सहकार्य माझ्या सहकार्यांना मी माझ्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन व शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी सर्वांचा लाडका कार्टून नाण्या. तर आई फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे गौरी गणपतीच्या सजावटीचं आज पर्यवेक्षण होतं. तर त्यांच्या टीमसोबत आज मी सगळीकडे टाईम घालवला. तर त्यांचं कार्य बघून, महिलांचं त्यांनी घरचा परपंच बघून सुद्धा आई फाउंडेशन हे चालवतात व त्यांचं कार्य खूपच मस्त आहे. आणि तुम्ही सुद्धा आ, त्यात सहभागी व्हा आणि आई फाउंडेशनचं नाव असंच मोठं होऊ दे हीच प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी तुमचा लाडका अभि रोकडे. मित्रांनो, मला आज इस्लामपूरमध्ये आई फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या गौरी गणपती डेकोरेशनच्या पर्यवेक्षणासाठी बोलवलं होतं. तर मित्रांनो, आई फाउंडेशनमध्ये आल्यानंतर मला इतकं कळलं की फुल एज्युकेटेड आणि सगळे शिक्षित महिला वर्ग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपुलकी, प्रेम आणि त्यांचं सामाजिक कार्य जे आहे ते जसं मी त्यांच्यासोबत वेळ घालवला तसं मला ते टप्प्याटप्प्याने त्यांचं ते श्रेय कार्य सगळं काही कळालं. आणि काय म्हणतात की प्रेम मिळावं तर त्याला सीमा नसावी, असं काहीच झालं. आणि मित्रांनो, आई फाउंडेशन सोबत जोडलेला प्रत्येक महिलाला, प्रत्येक माणसाला माझा सलाम आहे का तर तुमच्या कार्याला, तुमच्या घरातील काम करून तुम्ही आमच्यासोबत एवढा वेळ घालवताय किंवा समाजासाठी एवढा वेळ देताय आणि दहा दिवस सामाजिक उपक्रम घेताय आणि याच्यामुळे एकजुटी वाढते, याच्यामुळे तुमच्या अं, राहणीमानामध्ये पण सुद्धा बदल होतो, विचारामध्ये बदल होतो. तर सर्वांना, तुमच्या टीमला, तुमच्या मंडळाला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका वैभव गावडे. सगळ्यांनी बरंच काही बोललं आणि सांगितले आई फाउंडेशनबद्दल, तर मी दोनच वाक्यात अ, आई फाउंडेशनबद्दल बोलेन की खरं तर आम्हाला वाटलं नव्हतं की आई फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यासारखा मोठा वटवृक्ष या इस्लामपूर नगरीमध्ये आहे आणि त्या वटवृक्षाची मुळं हे प्रत्येक घरापर्यंत पोचलेले आहेत आणि त्यांचं कार्य एकदम उत्तम आहे आणि खूप छान आहे. अ, खरं तर अ, मी पहिल्यापासून अ, तुम्हाला माहितीच असेल की अ, महिलेला कायम प्राधान्य देत असतोय प्रत्येक गोष्टीमध्ये. तसं यांनी महिलांसाठी अ, खूप मोठा उपक्रम राबवला आहे जो गौरी गणपती सजावटीच्या स्पर्धेचा, आणि अ, खूप अभिमान वाटतोय की आपण या भागातले आहे आणि आई फाउंडेशन ही आपल्याच भागातली आहे. अ, कार्यक्रम अ, खूप छान पद्धतीने ते करतायत आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी आमच्या दोघांकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, मी बानू. तर मी आज इस्लामपूरमध्ये आलेलो कारण आई फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांनी आयोजित केलेल्या दोन हजार पंचवीसच्या गौरी गणपती सजावट स्पर्धा होत्या आणि त्यांच्या पर्यवेक्षणासाठी मीही त्यांच्या टीमबरोबर गेलेले. तर इथलं वातावरण खरंच खूप छान आहे. इथली माणसं, परत मी ज्यांच्या घरात जात होते तिथलं पाहुणचार तर खूप सुंदर होत होता. परत त्यांनी जे डेकोरेशन वगैरे केलेलं अति सुंदर होतं, खूप आनंदानं त्यांनी केलेलं आणि त्यांच्या स्व चेहऱ्यावर सगळ्यांचा दिसत होता. परत जे आम्हाला इथून जे आमच्यासोबत होते सगळ्यांचा अ, स्वभाव खूप सुंदर आणि तुम्ही सगळे एकदा इथं आलात की असं वाटतं आपल्या घरातलीच माणसं आहेत. आणि मला पण खूप सुंदर वाटलंय आज आणि असं वाटायला काहीतरी नवीन आज मी करायला आलोय. कितक्यात तीन चार वाजले हे समजलं पण नाही. खरंच त्यांचं खूप मनापासून धन्यवाद.
नमस्कार, मी आई फाउंडेशनचा अध्यक्ष अभिजित साळुंके. गेले दोन तीन वर्ष झाला आम्ही अ, दरवर्षी गणपतीला गौरी गणपती सजावट स्पर्धा घेत आहोत. यावर्षी पण आम्ही अ, सजावट स्पर्धा घेतलेल्या. यासाठी आम्ही महाराष्ट्रातून रील स्टार आम्ही घेतलेले, बोलवलेले. आम्ही गौरी गणपती प्रत्येकाच्या घरी जाऊन रील स्टारना आयोजन केले होते. यासाठी आम्हाला चांगला अ, उत्स्फूर्त मिळाला आहे महिलांकडं आणि आमच्या ज्या आई फाउंडेशनच्या ज्या महिला आहेत त्यांनी पण चांगल्या प्रकारे अ, पर्यवेक्षण केलेलं आहे. त्यामुळे त्या सगळ्या महिलांचा मी आभारी आहे.